Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
बोर्ड एकदम असं, बोर्डमध्ये एकदम चिनग्या उडल्यात, त्याच्यामुळे ती आग लागली. तर मी बंद करायला जात होती, तर मला असं वाटलं मी चिटकून जाईल तर होतं.
नवापूर शहरात इंदिरानगर भागात लिलाबाई राठोड यांच्या घराला रात्री भीषण आग, संसार उपयोगी साहित्य जळून खाक. अग्निशामक बंब उशिरा पोहोचला, लाकडाचे संपूर्ण घर जळाले, सोन्याचे दागिने व रोकड जळून खाक, रहिवाशांचा आग विझविण्याचा प्रयत्न. नवापूर शहरातील इंदिरानगर भागातील रहिवासी लीलाबाई राठोड यांच्या घराला रात्री 10 वाजेच्या दरम्यान आग लागली. आगीने रौद्ररूप धारण केले होते. आग इतकी भीषण होती की संपूर्ण घर आगीत जळून खाक झाले. घर संपूर्ण लाकडाचे असल्यामुळे आगीने भयानक रूप धारण केले होते. या प्रसंगी इंदिरानगर भागातील नागरिकांनी मिळेल त्या साधनाने आग विझविण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान नवापूर नगरपालिकेचे अग्निशमन बंब दाखल झाले, त्यांनी आग विझविली. शहरात आगीची माहिती समजताच नागरिकांनी घटनास्थळी एकच गर्दी केली होती. घटनास्थळी तत्परतेने मुख्याधिकारी अविनाश गांगुर्डे सह पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या आगीत घरातील सर्व संसार उपयोगी साहित्य खाक झाले. नवापूर नगरपालिकेचा अग्निशमन बंब लवकर आला असता तर घरातील संसार उपयोगी साहित्य व इतर वस्तू वाचू शकल्या असत्या, अशी माहिती अमृत दलपत लोहार यांनी दिली आहे. आग ही विजेच्या मीटरमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याची माहिती घरमालक लीलाबाई राठोड यांनी दिली. त्यापुढे म्हणाल्या की घरात 1.5 ते 2 लाख रुपये रोकड व 20 तोडे सोने होते, ते आगीत खाक झाल्याची माहिती दिली. इंदिरानगर हे शहराच्या मध्यभागी असल्यामुळे या भागात नागरिकांनी आपल्या घराचे ओटे पुढे करून अतिक्रमण केले. त्यामुळे अग्निशमन बंब या भागात येण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागली असल्याची माहिती शिवसेनेचे किशन सिरसाट यांनी दिली. तसेच अग्निशमन बंब उशिरा आल्यामुळे आगीवर नियंत्रण मिळू शकले नाही, अशी माहिती रवी सोनवणे यांनी दिली. यानंतर शिवसेनेचे शहर अध्यक्ष अनिल वारुडे यांनी आगीची संपूर्ण घटना सांगितली. घरात गॅस सिलेंडर फुटल्याची माहिती रहिवासी यांनी दिली आहे. घटनास्थळी पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, उपनिरीक्षक Vishal Sonawane, police head constable Dinesh Vasule, Ganesh Bachche, Deepak Patil आदींनी उपस्थित राहून गर्दीला सरकावून अग्निशमन बंबला जागा करून दिली. दरम्यान शहरातील पुरवठा खंडित करण्यात आला होता. मध्यंतरी लाईट बाजारात मोठी आग लागली. यानंतर नवीन वर्षात सर्वात मोठी आग असल्याचे बोलले जात आहे.
बोर्ड एकदम असं, बोर्डमध्ये एकदम चिनग्या उडल्यात, त्याच्यामुळे ती आग लागली. तर मी बंद करायला जात होती, तर मला असं वाटलं मी चिटकून जाईल, म्हणून मग मी बाहेर निघाली आणि पाहिलं तर असं आग सारखं मला वाटलं. आणि माझ्या घरामध्ये सगळं माझं सोनं होतं, माझे 1.5-2 लाख रुपये रोख होते, माझे 20 तोळ्या सोनं होतं.
તે બધું રહ્યા દે, થઈ જશે, તે બધું મળી જશે, તે કે જવા દે, બધું બધું મત.
माझ्या माणसाच्या हातचं सगळी मेहनत होत.
તે રડવાનું નહીં રડતું, ચાલ થઈ જશે બધું વ્યવસ્થિત.
आणि सगळी फ्रीज, TV सगळं सगळं माझं हर वस्तू आहे माझ्या घरामध्ये, सगळं भरलेलं होतं.
હા, ચાલ ચાલ, બન બધું નવું લઈ લેશું, ચાલ રહેવા દે, ચાલ. જે જીવ બચી ગયો ને તેટલું સારું.
शॉर्ट सर्किटमुळे जे आग लागली, लीलाताई राठोड यांच्या घराला आग लागली. इंदिरानगरमध्ये अशी परिस्थिती आहे, लोकांनी अतिक्रमण करून ठेवलेलं आहे. इथं अग्निशामक बंब येण्यासाठी सुद्धा गाडी घुसत नाही, अशा प्रकारची व्यवस्था गलीमध्ये काही लोकांनी करून ठेवली आहे. ते अतिक्रमण काढावं आणि दुसऱ्या वेळेस अशी घटना घडली तर अग्निशामक किंवा आपलं दवाखान्याची ॲम्ब्युलन्स असेल ती लवकरात लवकर गलीमध्ये येईल, ही आम्ही अपेक्षा ठेवतो लोकांकडून.
समाजाची मीटिंग होती, त्यानिमित्त आम्ही इंदिरानगरमध्ये आलेलो होतो. तर आम्ही बघितलं इथं लीलाबाई राठोड यांच्या घराला आग लागलेली होती. ते बाहेर उभे होते. आम्ही मध्ये गेलो. गेल्यानंतर आगाने रुद्र धारण एकदम जोरात उभं केलं. आम्ही मध्ये गेलो, त्यांची मोटार बाईक होती, ती बाईक आम्ही बाहेर काढली. बघता बघता पूर्ण घराला खूप जोरामध्ये आगाच्या रुद्र अवतार धरून घेतला होता. त्यानंतर अर्धा तासानंतर इथं बंब आलेला आहे पाणीच्या आणि त्याच्यानंतर आम्ही इथं मध्ये सर्वजण इथं मदत करत आहेत. आणि ह्या आगीचं कारण असं आहे की इथं शॉर्ट सर्किट झालेलं आहे असं त्या ताईंचं म्हणणं आहे. तर मी याचा पोलीस प्रशासन आणि MSC बोर्डाला विनंती करेल की इथं या लहानशी इथं यायला पण जागा नाही आहे, तर इथं काहीतरी सुविधा करायला पाहिजे. त्यामुळे हा दुर्घटना झालेली आहे.
पुढे आग लागली. आग लागल्यानंतर थोड्याफार प्रमाणात आग होती. आग थोड्याफार प्रमाणात असल्यामुळे जर नगरपालिकेने वेळेवर बॉम्बे पाठवले असते तर एवढ्या प्रमाणात आग लागली नसती. आम्ही काही सर्वांच्या मित्र परिवार मिळून एक मोटरसायकल काढली घरामधून. बाकी काढल्यानंतर बाहेर ठेवल्यानंतर आगीला रुद्ररूप आलं. त्या रुद्ररूप आल्यानंतर जास्त आग आटोक्यात येत नव्हती, त्याच्यामुळं आम्ही मागे सरकून गेलो. नगरपालिकेचा हा सर्वात शून्य कारभार आहे. नगरपालिका एकदम बोगस आहे नवापूर शहराची. त्याच्यामुळं नगरपालिकेने या गोष्टींकडे लक्ष द्यायला पाहिजे, ही सर्वात मोठी गोष्ट आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.